नमस्कार, मी अमोल पटवर्धन, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त एक विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता आज मी आपल्यासमोर एक कविता सादर करतो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे बाप. घरामधला कर्ता पुरुष जरी असतो बाप, घरामधला कर्ता पुरुष जरी असतो बाप, कधीच न रडण्याचा त्यालाच असतो शाप, असाच असतो बाप, कायम असाच असतो बाप. घरामध्ये काही घडलं सावरून घेतो सारे, घरामध्ये काही घडलं सावरून घेतो सारे, घामामधून वेचून आणतो आकाशातले तारे, सगळ्यांच्याच प्रश्नांना तो खंबीर देतो उत्तर, सगळ्यांच्याच प्रश्नांना तो खंबीर देतो उत्तर, तोच असतो भिंती आणि आश्रयाचं छप्पर. थांबत नाही थकत नाही जरी लागली धाप, थांबत नाही थकत नाही जरी लागली धाप, अहोरात्र सगळ्यांसाठीच झटत असतो बाप, असाच असतो बाप, कायम असाच असतो बाप. त्याच्या हृदयात प्रेमाचा अमाप असतो साठा, त्याच्या हृदयात प्रेमाचा अमाप असतो साठा, सुखी घरात त्याचा असतो सिंहाचाच वाटा, पोराबाळांसाठी करतो तो काबाड कष्ट खूप, पोराबाळांसाठी करतो तो काबाड कष्ट खूप, ओवाळून टाकतो त्यांवर आपलं सारं सुख, त्याच्यासमोर बोलण्याची कोणा नसते टाप, त्याच्यासमोर बोलण्याची कोणा नसते टाप, जरी कठोर वाटला तरी हळवा असतो बाप, असाच असतो बाप, कायम असाच असतो बाप. काळजी आणि चिंता कायम असतात त्याच्या मागे, काळजी आणि चिंता कायम असतात त्याच्या मागे, विणून ठेवतो अश्रून निजतो आनंदाचे धागे, पडद्यामागचा हिरो जरी तोच असतो खरा, पडद्यामागचा हिरो जरी तोच असतो खरा, मोठेपणा घेत नाही कधी सुद्धा जरा, कधी देतो शिक्षा कधी पाठीवरती थाप, कधी देतो शिक्षा कधी पाठीवरती थाप, कळायला नेहमीच तसा अवघड असतो बाप. घरातला कर्ता पुरुष जरी असतो बाप, घरातला कर्ता पुरुष जरी असतो बाप, कधीच न रडण्याचा त्यालाच असतो शाप, असाच असतो बाप, कायम असाच असतो बाप. धन्यवाद.
कशी वाटली तुम्हाला माझी ही कविता? तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर आमच्या मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला जिंकून देण्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा बरं का. आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.